सोमवारी मद्यपींचे वांदे होणार आहेत, कारण राज्यभरातले बार बंद राहणार आहेत. राज्यभरामध्ये सर्व परमिट रूम, बार, लाउंज उद्या बंद राहणार असून पुणे, मुंबईसह राज्यातल्या एकूण 22,000 बारचा यामध्ये समावेश असेल. उद्या राज्यातील सर्व हॉटेल्स, रेस्टॉरंट सुद्धा बंद राहणार आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थानं खायचे प्यायचेही वांदे होणार आहेत. राज्य सरकारनं लादलेल्या अन्यायकारक करवाढीच्या निषेधार्थ असोसिएशन ऑफ हॉटेल्स अँड रेस्टॉरंटकडनं ही बंदची हाक देण्यात आलेली आहे.
आम्ही पुण्यामध्ये आणि ऑल ओव्हर महाराष्ट्र सगळ्या हॉटेल इंडस्ट्रीनी परमिट रूम पूर्ण दिवस उद्या बंद करायचा निर्णय घेतलेला आहे. ते सगळ्यांनी आपल्या आपल्या दुकानाच्या बाहेर ते पोस्टर आहेत, ते पोस्टर लावायचे आणि हॉटेल बंद करायचं, कारण गिऱ्हाईकालाही कळलं पाहिजे की आम्ही कशासाठी बंद करतोय म्हणून.
बार आणि वाईन शॉपमधले जे प्राइजेस आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ 150, 200 ते 300 पासून 500 रुपयापर्यंत फरक आहे. ह्याच्याने होणार काय की जे कन्झ्युमरची जी पेईंग कपॅसिटी आहे ती नक्कीच घटणार आहे आणि मग कस्टमर कुठेतरी वाईन शॉपवर शिफ्ट होणार आहेत आणि मग कुठेतरी हातगाडीवर किंवा चायनीजच्या स्टॉलवर अशा ठिकाणी मग ते मद्यप्राशन करण्याचे प्रकार वाढणार आहेत आणि सामाजिक सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न यातनं निर्माण होईल असं एक मला वाटतं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.